व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आज मी आलेलो आहे लाडगाव, मौजा लाडगाव, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. आणि इथे मी एका आदिवासी आश्रमशाळेला व्हिजिट द्यायला आलेलो आहे. मी सुरुवात करतोय क्रांतिकारी बिरसा मुंडा. हे बघा, हे आहेत आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा. आणि शासनाचा उपक्रम जो आदिवासी शिक्षण मंडळ शासनाचा उपक्रम, तो इथे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लाडगाव, तालुका काटोल, जिल्हा नागपूर ही आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळेचं हॉस्टेल आहे. हे अतिशय अत्याधुनिक सुखसुविधांनी उपयुक्त असं हे शाळा आहे आणि आस आश्रम आणि हॉस्टेलसुद्धा आहे. तर इथे या शाळेचे मुख्याध्यापक गलगट सर आणि या हॉस्टेलचे जे अधीक्षक आहे ते आहेत वैद्य सर, हे दोघेही या ठिकाणी या ठिकाणी आहे. इथे बाकीचे बाकीचे स्टाफ आहे इथला, हे गायकवाड साहेब आहे आणि इथले स्थानिक सरपंच एडमे साहेब आहे. बाकी पाठीमागे जे दिसत आहेत ते उद्योगपती राजेंद्र सोमकुवर इथे आलेले आहेत. आम्ही या शाळेला व्हिजिट व्हिजिट द्यायला आलो आहे. मित्रांनो, मी तुम्हाला इथले अत्याधुनिक असं हे आश्रमशाळा ते मी तुम्हाला दाखवू इच्छितो. थोडासा बाहेरचा परिसर हे बघा. म्हणजे म्हणजे लोकांना लोकांना असं लोकांना असं वाटतं की अरे आश्रमशाळा म्हणजे काय, की तिथे काही सुविधा नसेल, तिथे काही हे नसणार. परंतु जेव्हा मी ही ही शाळा जेव्हा बघतो, ह्या हे इथलं जे वसतिगृह, इथलं जे हॉस्टेल पाहतो, तर ते अतिशय अत्याधुनिक सेवासुविधांनी सुसज्ज असं आहे. इथे इथे जवळजवळ तीनशे विद्यार्थी शिकतायत, वीस लोकांचा स्टाफ आहे. एवढंच नव्हे तर इथे इथे मुलींचं हॉस्टेल आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे, बॉईज हॉस्टेल आहे, दोन्ही हॉस्टेल या ठिकाणी आहे. आणि इथे सगळ्या प्रकारची व्यवस्था म्हणजे जेवणाची व्यवस्था, त्यांचा मेस खूप मेस अतिशय सुंदर आहे, त्यांची स्वयंपाकाची खोली अतिशय सुंदर आहे, खाण्यापिण्याची अरेंजमेंट. त्यानंतर एवढंच नव्हे तर इथे या बाजूला मी तुम्हाला दाखवू इच्छितो की मोठमोठे यांचे प्ले ग्राउंड आहे. त्या प्ले ग्राउंडवर सगळे खेळ शिकवले जातात, इथली डिसिप्लिन शिकवली जाते. इथे बघा, या बाजूला मी तुम्हाला दाखवू इच्छितो की हां इथे हां इथे हे मोठे मोठे इथे प्ले ग्राउंड दिसत आहेत. इथे बघा, हे मोठमोठे प्ले ग्राउंड आहे.
हा हा
शिक्षणापासून म्हणजे आपण बघू शकतो.
हा बघा ट्री दिसतोय आपल्याला इथे. अतिशय अतिशय सुंदर बोलकं असं हे चित्र आहे, एकदम सुंदर. इथे या बाजूला बघा, इथे एक वारली पेंटिंग काढलेली आहे. त्यानंतर हा अतिशय ग्रीनरी असा हा परिसर आहे, झाडं लावलेली आहेत, हे कंपाऊंड वॉल आहे. इथे मोठमोठे ही सगळं मुलांना व्यायाम करण्यासाठी, एक्झरसाईज करण्यासाठी इक्विपमेंट लावलेले आहेत. इथे एक मोठं मैदान दिसते, पाण्याची व्यवस्था आहे, सोलर सोलर पॅनल इथे लावलेले आहे. हे या बाजूला जे समोर दिसते हे गर्ल्स हॉस्टेल आहे आणि त्याचप्रमाणे या बाजूला इकडे जे दिसते हे इकडे हे बॉईज हॉस्टेल आहे. हा खूप मोठा असा परिसर या ठिकाणी आपल्याला आपल्याला दिसतोय.
ते निवास निवासस्थान
आणि समोर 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 मित्रांनो हे निवासस्थान आहे, म्हणजे इथला जो स्टाफ आहे त्या स्टाफसाठी ते क्वार्टर्स आहेत. कारण इथला जो स्टाफ आहे तो तो इथेच राहतो. समजा क्लास फोर असेल किंवा इथले अधीक्षक असेल, त्यांच्यासाठी हॉस्टेलच्या ज्या वॉर्डन आहेत त्यांच्यासाठी हा सगळा रेसिडेन्सी रेसिडेन्स एरिया आणि विद्यार्थी या ठिकाणी राहतात. मित्रांनो इथे इथे आदिवासी आदिवासी समाजाचीच मुलं शिकतात असं नाही आहे,
सर्व मिक्स आहे.
तर सगळ्या प्रकारचे मिक्स मुलं या ठिकाणी आहेत. सगळ्यांना इथे शिक्षण मिळतं. मी सुद्धा हॉस्टेलमध्ये शिकलो, परंतु तो काळ होता म्हणजे मी हॉस्टेलमध्ये असणार seventy nine eighty eighty five या दरम्यान मी हॉस्टेलमध्ये होतो. कारंजाला हॉस्टेल आहे, तिथे मात्र काही सुविधा नव्हत्या सर. आज आज मी जे आज मी जे हॉस्टेल पाहतोय तो इतकं इतकं अतिशय
ते नर्स ते डॉक्टर सिक रूम आहे, ते स्पेशल नर्स
डॉक्टरची रूम,
हां इकडे हां तर अतिशय सु सुखसुविधांनी असं असलेलं हे हॉस्टेल आहे.
आहे ते.
त्यानंतर त्यानंतर मित्रांनो त्यानंतर या ठिकाणी आता इतकं इतका मोठा तर स्टाफ आहे, म्हणजे वीस पंचवीस लोकांचा स्टाफ आहे, तीनशे तीनशे विद्यार्थी या ठिकाणी शिकतायत. मग त्यांच्या आरोग्याचं काय? आणि म्हणून त्यांनी आरोग्यासाठी इनबिल्ट असं एक आरोग्य केंद्रच त्यांनी इथे इथे बांधलेलं आहे. आणि या आरोग्य केंद्रामध्ये हे हे समोरचं दिसतंय आपल्याला, हे आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य या आरोग्य केंद्रामध्ये सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध आहे. जर का एखादा विद्यार्थी समजा आजारी पडला किंवा समजा जर का त्याला ताप आला, काही झालं, तर तो ताबडतोब इथल्या इथेच त्याची त्याच्यावर सेव
त्याचे स्वतंत्र स्वतंत्र कर्मचारी नर्स
हां आणि इथे इवन म्हणजे नुसतं बांधून ठेवलेलं नाही, तर तिथं डॉक्टर आहे, नर्स आहे, त्यांची व्यवस्था व्यवस्था पाहण्यासाठी.
नर्स पण आहे, नर्स.
तर अशा पद्धतीने मुलांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जाते, त्यांच्या जेवणाची सुद्धा काळजी घेतली जाते. मी तिथे आतमध्ये पाहिलं मित्रांनो, तर ते इथे इतकं सुंदर होतं की तिथली आतमधली जी डायनिंग रूम आहे, त्या डायनिंग रूममध्ये तर मी असं पाहिलं की मस्त असा असा मोठाचा मोठा डायनिंग रूम, शंभर मुलं एकत्र खा खाऊ शकतील, जेवण करू शकतील, इतकं मोठं ते तो डायनिंग रूम आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला मित्रांनो हे सगळं दाखवू शकलो असतं आतमध्ये, परंतु रिस्ट्रिक्शन्स अशा आहे की असं प्रायव्हेट व्हिडिओ काढून ते ते प्रत्यक्षात दाखवणे हे काही योग्य नाही आणि म्हणून मी तुम्हाला फक्त बाहेरचा परिसर दाखवतो. अतिशय सुंदर असा परिसर, स्वच्छता बघा इथे किती मस्त आहे. आणि मी इतर लोकांना आवाहन करेल की आपल्या मुलांना अशा हॉस्टेलमध्ये शिकवण्याचे त्याला शिकू द्या, त्याला तो डिसिप्लिन शिकेल. सर्वात महत्त्वाचं की जर का देशाचा सुज्ञ नागरिक जर घडवायचा असेल तर त्याला मात्र हॉस्टेलमध्ये शिकलं पाहिजे. जे जे मुलं हॉस्टेलमध्ये शिकले, बघा ना, मी सुद्धा हॉस्टेलमध्ये शिकलेलो आहे. हॉस्टेलमध्ये शिकून मी मुंबईला गेलो, तिथे मी शिक्षक झालो आणि त्या डिसिप्लिनमध्ये राहिलो. आमचा चांगला विकास झाला, खूप आम्ही पुढे गेलो. आणि नेहमी हां नेहमी हे इथे हे बघा, इथे जे गायकवाड साहेब दिसत आहेत, हे गायकवाड हे गायकवाड साहेबसुद्धा ते सुद्धा हॉस्टेलमध्ये शिकलेले आहे. म्हणजे जे जे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये शिकलेत ना, ते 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 विद्यार्थी मात्र अगदी आजही त्या डिसिप्लिन, ते ते वॉर्डन सर, म्हणजे तुम्हाला you will not believe की आमचे जे वॉर्डन होते, आमचे जे हॉस्टेलचे सर होते, तर सकाळी साडेपाच वाजता उठायचं आणि जर का आम्ही नाही उठलो ना तर ते ते सर आमच्या पाठीवर येऊन असे उभे राहायचे आणि ते उठवायचे. इतकी डिसिप्लिन होती असं. तर त्या डिसिप्लिनमध्ये, त्या शिस्तीमध्ये आम्ही शिकलो आणि आयुष्यभर ती शिस्त आम्हाला पुरते आहे. तर अशी ही अशी ही आश्रमशाळा खूप सुंदर आहे. हा शासकीय हा शासकीय प्रोजेक्ट आहे, कुठल्या संस्थेचा नाही आहे. की बरेचदा आपण असं पाहतो ना की हां हां ट्रायबल डिपार्टमेंट आदिवासी विभागातर्फे हा शासकीय प्रोजेक्ट आहे.
ट्रायबल आदिवासी विकास विभाग, ट्रायबल डिपार्टमेंट.
हा शासकीय प्रोजेक्ट लाडगाव, मौजा लाडगाव, तालुका काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी आहे. हे बघा समोरची बिल्डिंग बघा किती सुंदर डिझाईन केलेली आहे. हे बघा, ही जी दिसते ना ही बिल्डिंग बघा किती सुंदर डिझाईन केलेली आहे, एकदम मस्त, एकदम मस्त सुंदर अशी डिझाईन केलेली आहे ही बिल्डिंग. मुलांचे वसतिगृह, त्या बाजूला तिकडे त्या बाजूला तिकडे मुलींचे होस्ट वसतिगृह आहे आणि त्यालाच लागली त्यालाच लागली म्हणजे हे हे हॉस्टेल आहे आणि त्यालाच लागलेली ही स्कूल आहे. तर या स्कूलचे मुख्याध्यापक गलगट सर, ते माझे.